तर मित्रांनो, आम्ही आज चप्पलची टेस्टिंग घेणार आहे. काय आणि चप्पल is beautiful, wonderful.
चला, आता सोन्या आपला गाठ्यातून घेणार आहे चप्पल. हे पा, हे नाद करते का, आपल्या वावरातनी याच लागते. हे पा, आमचा इकडे चालू आहे शूट घेणं. हे पा, आता आला पन्या, जे का सोन्या आता येऊ राहिला घाट्यातून, घाट्यातून येऊ राहिला आता. सोन्याची चप्पल लय सांगतो, चप्पल खतरनाक आहे म्हणे. हे पा सोन्याची चप्पल.
एक महिना पण झाला नाही चप्पल घेतली.
हे पा दोन्ही चप्पल, सोन्याची चप्पल गेली कोमात. हे पा सोन्याची चप्पल.
नान करती काय, यावंच लागतं वावरात. क्वालिटी आणि क्वांटिटी माती
पा अबे क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त आपल्या वावरात भेटते. पा कशी तुटली चप्पल.
कोणती असो आणा यावंच लागते तोडून दाखवले.
हा, अशी तोडून दाखवाच लागते चप्पल. त्या त्या चप्पलची बी तोडून दाखवू आपण कशी तुटते तर.
यावंच लागते नागेश भाऊच्या वावरात, क्वांटिटी आणि क्वालिटी पाहिले.
हे बा, आता घेतली सोन्यानं हाती चप्पल, निघला घराच्या रस्त्यानं आता. हा आहे वा, अशी दाखवा लागते.
15 दिवस पण झाली नाही, नवीनच आहे. ब्रँड is brand, नावाचं स्टिकर बी नाही गेलं.
कालच आणली होती भाऊन चप्पल आणि आज वावरातनी असं कांड करून टाकलं की बा सांगाच काम नाही.
300 रुपयाचे 3 दिवस नाही गेले.
3 दिवस नाही गेले 300 रुपयात चप्पल. आता आता चाललो आता आम्ही घरी.
आता हे दुकानदाराला वापस करू.
हे बा, क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त आपल्याच वावरातनी जाताना रस्त्यानं आहे फक्त. हे बा, हे कोणत्याच रस्त्यानं तुम्हाला अशी क्वालिटी क्वांटिटी भेटणार नाही. हो भाऊ, थांबा. हो भाऊ, आमच्या रोडबद्दल दोन तीन शब्द सांगा.
काय सांगू?
काय सांगावं म्हणते आता? हो भाऊ, तुम्ही तरी सांगा राजा, तुम्ही चालले तसेच.
क्वालिटी आणि क्वांटिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे, काहीच पाहत दोष नाही.
रोडबद्दल द्या.
रोड बद्दल कसं आहे भाऊ, रोड तुमचा हायवेच आहे.
मग
इकडून माणूस गेला डायरेक्ट काय शेतावर निघते.
रोड म्हणजे गाडीचा गेअर टाकला की गाडी पाचच का डोळे लावून गाडी.
लावून गाडी.
डोळे लावून गाडी जाते आपल्या रोडला. यावंच लागतं, नाद करते काय, आपल्या रोडनं यावंच लागतो. आपल्या शेतात या व अशी चप्पल तोडून जा.
करती का, यावंच लागते चपला घेऊन नागेश भाऊच्या वावरात.